हाय यूट्यूब फॅमिली, आज आप आपण बनवणार आहोत चकल्या बनवणार आहोत. त्यासाठी मी सुरुवातीला गॅसवर अर्धी कढई पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. बघू शकता तुम्ही, जास्त गरम पाणी होऊ द्यायचं नाही, नॉर्मल असं गरम पाणी होऊ द्यायचं. हे बघा आपलं पाणी. आणि हे बघा मी चकलीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी तीळ घालते. हे बघा, हे तिळाचं पाकीट आहे, हे मी याच्यामध्ये तीळ टाकत आहे चकलीच्या पिठामध्ये. मी अगोदरच तुम्हाला चकलीचं पीठ कसं बनवलेलं आहे त्याची रेसिपी मी यूट्यूबवर अगोदरच सेंड केलेली आहे. हे बघा, आता मी चकलीच्या पिठामध्ये तीळ घालत आहे. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त तीळ घालू शकतो. आणि ते आता व्यवस्थित मिक्स करत आहे तीळ त्याच्यामध्ये. हे बघू शकता तुम्ही. आता मी याच्यामध्ये मीठ घालणार आहे. आता हे लाल तिखट घालणार आहे आणि तो लाल तिखट घालणार आहे. आता तो हळद घातलेली आहे, बघू शकता तुम्ही. हळद, लाल तिखट आणि मीठ आपल्या चवीनुसार घ्यायचं. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, कोणाला जास्त ते तिखट चकली आवडते, कोणाला नॉर्मल चटणी आवडते. हे बघा, मी आता हातावर ओवा घेतला आणि तो थोडासा चोळून घेत आहे. ओवा चोळून घेतला तर त्याचा जो सुगंध आहे तो पूर्ण चकलीमध्ये लागतो आणि टेस्टसुद्धा भारी भारी येते. हे बघा, मी ओवा व्यवस्थित पद्धतीने असा मिक्स क मिक्स करून त्या पिठामध्ये घातलेला आहे. ओव्याचं प्रमाणसुद्धा आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. मला जास्त ओवा आवडते म्हणून मी आणखीन हातावर घेतलेला ओवा आणि चोळला आणि आता हे पिठामध्ये टाकला आहे आणि हे सगळं पीस असं कोरडंच मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित पद्धतीने पीठ असं मिक्स करून घेत आहे. त्याच्यात आपण हळद, तिखट आणि मीठ आणि ओवा हे घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित पद्धतीने असं छान पद्धतीने असं मिक्स करून घेऊया. आता मी हे या छोट्याशा डब्यात मी दोन तीन माप तेल घातलेलं आहे आणि आता हे आपण तेल आता गॅसवर ठेवूया गरम करा गरम करायसाठी. बघा, मी आता गॅसवर ठेवलेलं आहे. खाण्याचं तेल आहे ते मी गरम करण्यासाठी घेतलं ठेवलेलं आहे गॅसवर. व्यवस्थित असं गरम होऊ द्यायचं तेलाला. कमी गॅसवरच तेल होऊ द्यायचं, म्हणजे छान पद्धतीनं असं गरम होते. हे बघा, आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी हे तेल काढून घेते आणि हे जे आपलं चकल्याचं पीठ आहे याच्यात मी गरम गरम ओतून घेते हे पीठ.
आणि आता याच्यामध्ये हे चकलीचं पीठ हळूहळू हळूहळू मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही, आपण असं हळूहळू हे पीठ मिक्स करून घेत आहे मी. असं व्यवस्थित पद्धतीने त्याच्यामध्ये तेल असं मिक्स झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपण हे तेल मिक्स करून घेऊयात. आता हे गरम केलेलं पाणी मी या पिठामध्ये घालत आहे. थोडं थोडं असं हे पाणी घालून पीठ थोडं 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 असं मळून घ्यायचं. हे बघा, मळून घेत आहे मी थोडं थोडं करू करू. जास्त एका दमानं जास्त पाणी घालायचं नाही, कारण की आपलं पीठ जास्त पाणी घातल्यामुळे चकलीचं पीठ हे मऊ मऊ होऊ शकतं. आपल्याला जास्त मऊ पीठ लागत नाही चकलीसाठी, म्हणून अगदी मी थोडं थोडं पाणी घालून मी हे चकलीचं पीठ असं मिक्स करून घेत आहे. बघू शकता तुम्ही, चकलीचं पीठ जास्त चिकट असते. हे बघा, मी हे गरम पाणी घालून मी मिक्स करून घेत आहे. असे एकदम अशा छान पद्धतीने. माझ्या चॅनलचं नाव Sarita Thorat sadi lover आहे, यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही त्याला लाईक, सबस्क्राईब आणि शेअरसुद्धा नक्की करा. हे बघा, माझं पी पीठ मळून झालेलं आहे आणि मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता हे बघा, मी तेलाचं पाऊच कट करून घेत आहे. आपल्याला तळण्यासाठी तेल लागणार आहे, तर हे पाऊच मी आता कट करून घेत आहे. बघू शकता तुम्ही, आपलं मीठ पीठ मळून तयार झालेलं आहे. गॅसवर मी कढईसुद्धा ठेवलेली आहे. चकली हा असा पदार्थ आहे की प्रत्येकाला, लहान असो, मोठं असो, वृद्ध असो, सगळ्यांना हा आवडणारा पदार्थ आहे. चकली हा पदार्थ कोणीच याला असं कोणीच नाही की ज्याला आवडत नाही, म्हणून प्रत्येकाला हे आवडतं. हे बघा, मी माझं तेलाचं पाकीट फोडून झालेलं आहे. आता मी या कढईमध्ये हे खाण्याचं तेल टाकते. बघू शकता तुम्ही, एक किलोचं पाऊच आहे. मी एक किलोचं पाऊच पाऊचचं पाऊचसुद्धा कढईमध्ये टाकत आहे. बघू शकता तुम्ही, सर्व तेल घातलेलं आहे मी कढईमध्ये. आता आपण पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आणि त्याला थोडंसं कसं चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित पद्धतीने. पोळीपाटावर मी चोळून घेत आहे त्याला. पोळीपाटावर चोळून घ्यायचं. ह्या बघा आपला साचा. आता माझं पीठ चोळून घातलेलं आहे. आता मी साच्याच्या आता हा पिठाचा गोळा साच्यामध्ये घालत आहे. हे बघा, व्यवस्थित पद्धतीने असं घातला आणि हा मी आता साचा व्यवस्थित पद्धतीने असा लावून घेत आहे हळूवार पद्धतीने. बघू शकता तुम्ही, चकलीचं पीठ टाकून साचा व्यवस्थित पद्धतीने लावून घेत आहे. आपलं ते व्यवस्थित पद्धतीने आता मी आता याच्या चकल्या कलर करायला घेते. हे बघा तुम्ही, आता मी चकल्या करायला सुरुवात केलेली आहे. आपल्या इच्छेनुसार आपण लहान मोठे मीडियम साईजची चकली बनवू शकतो. आपल्याला जशा वाटल्या आपण त्या पद्धतीने चकल्या बनवू शकतो. हे पहा किती इझिली आणि सुंदर असे काटे आलेले आहे त्याला चकलीच्या साईडला बघू शकता तुम्ही. आणि इझिली आपण हे बनवू शकतो, कोणाची मदत न घेतासुद्धा बनवू शकतो. हे बघा किती छान पद्धतीने त्याला काटे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. एकदम परफेक्ट अशी आपली अशी चकली तयार झालेली आहे. हे बघा तेलसुद्धा तापलं आहे आपलं, बघू शकता तुम्ही. तेल पण व्यवस्थित असं तापलेलं आहे. जास्त एकदम हे बघा मी पिठाचा थोडासा गोळा टा गोळा टाकलेला आहे तेलामध्ये की आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे की नाही तापलं आहे म्हणून. हे बघा मी चकली बनवून दाखवते तुम्हाला. अगदी अशा छान पद्धतीनं आपल्या हळूवारपणे अशा चकल्या करायचा. बघा किती सुंदर अशी चकली तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट अशी चकली तयार झालेली आहे. हे बघा एकदम इझिली होऊन जाते, काहीच वेळ लागत नाही. एकदम बघा हे बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट चकली बनवून झालेली आहे आपली, बघू शकता तुम्ही. मी आता पाच सहा चकल्या अशा पोळीपाटावर ठेवून बनवून घेते. हे बघू शकता तुम्ही, एकदम भारी पद्धतीने आपल्या चकल्या पडत आहेत. कुठेच अडथळा बिडथळा काही नाही, एकदम छान पद्धतीने चकल्याला काटे आलेले आहेत. एकदम अशा नाजूक चकल्या तयार झालेल्या आहेत आपण बघू शकता तुम्ही. माझ्या चॅनलचं नाव Sarita Thorat sadi lover आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा नक्की करून सांगा की तुम्हाला क चकल्या कशा वाटल्या कशा नाही, आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे, कोणत्या रेस कोणती रेसिपी पाहिजे ते ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा अगदी छान अगदी छान पद्धतीनं आपल्या अशा चकल्या व्यवस्थित पद्धतीने आपले तुटत नाही आहे, काहीच नाही. बघू शकता मी किती साऱ्या चकल्या करून घेतलेल्या आहे. बघू शकता तुम्ही नऊ दहा इथं आपल्या नऊ दहा चकल्या झालेल्या आहेत, बनवून झालेल्या आहेत आपल्या नऊ दहा चकल्या. बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट, कुठे क्रॅक नाही काही नाही, कुठे तुटलेली नाही आपली चकली. एकदम अशा छान आपल्या चकल्या झालेल्या आहेत. आता आपण ह्या चकल्या तेलामध्ये टाकणार आहे. तेल पण आपलं असं व्यवस्थित गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तेल पण आपलं असं व्यवस्थित पद्धतीने गरम झालेलं आहे. आता मी हेच याच्यामध्ये एक एक चकली टाकते तेलामध्ये. जास्त जास्त तेल आपलं जास्त गरम नको व्हायला, मीडियममध्ये मीडियम गरम झालं तरी चालते. आणि फ्लेम आपली स्लो टू मीडियम ठेवायची, जास्त हाय फ्लेम करायची नाही. हाय फ्लेम केली की ते आपल्या चकल्या जळण्याची भीती जास्त असते. हे बघा तुम्ही, आपल्या कमी गॅसवर एकदम मी high to medium, medium to स्लोमध्ये चकल्या आपल्या छान पद्धतीने अशा फ्राय करून घेत आहेत. बघू शकता तुम्ही किती छान दिसायला लागल्या आपल्या चकल्या. एकदम परफेक्ट अशी चकली आहे ही, बघू शकता तुम्ही. एका बॅ एका बॅचमध्ये आपण साधारणतः दहा बारा चकल्या अगदी इझिली तळू शकतो, फ्राय करू शकतो. आपली चकली तो कुठं क्रॅ तुटलेली नाही किंवा काय क्रॅक पडलेला नाही, एकदम अशी परफेक्ट अशी आपली चकली तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याला छान पद्धतीने असं क्रिस्पी तळून घेऊयात. बघू शकता तुम्ही किती भारी दिसायला लागल्या चकल्या. आपली चकली किती भारी दिसायला लागली. माझ्या चॅनलचं नाव सरिता Sarita Thorat sadi lover आहे. हे बघा, आणि आत आणखीन मी तुम्हाला एकदा करून दाखवते. हे पहा, मी चकलीचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं मॅश केलेलं आहे त्याला पोळी पाटावर. बघा, असं चोळून घेतलेलं आहे आणि हे साच्यामध्ये टाकते आता. बघू शकता तुम्ही, साच्यामध्ये टाकलेलं आहे. एका साच्याच्या घाण्यामध्ये आपले दहा बारा च चकल्या सहज पद्धतीने निघू शकतात. हे बघा, मी साचा व्यवस्थित पद्धतीने असा लावून घेत आहे. बघू शकता तुम्ही, साचा आपला असं व्यवस्थित पद्धतीने मी लावून घेतलेला आहे. आता मी चकल्या कशी बनवते ते मी तुम्हाला दाखवते आणखीन पुन्हा. एकदम छान पद्धतीने आपल्या अशा मऊसूत आपल्याला असं क्रिस्पी चकल्या लागतात, ते बनतात. हे बघा, आपल्याला चकल्याची साईज लहान, मोठी, मीडियम साईज करू शकतो आपण. आपल्या इच्छेनुसार आपण कसं पण करू शकतो, लहान मोठी करू शकतो. हे बघा, एकदम छान पद्धतीने आपले चकल्या इझिली पडत आहेत. बघू शकता तुम्ही, बघू शकता. हे बघा बघा आपल्या आता चकल्या फ्राय झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, एका बॅचमध्ये दहा बारा चकल्या सहज आपल्या निघू शकतात. बघू शकता तुम्ही, एकदम चकली आपली टेस्टी झालेली आहे. आणि हे मी आता एका चाळणीमध्ये का काढून घेत आहे, म्हणजे त्या चकलीचं तेल त्या चाळणीमध्ये निघून जाईल. बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट अशी चकली तयार झालेली आहे आपली. साधी आणि सोपी पद्धत, जास्त जे आपल्या घरगुती सामानानेच बनवलेली आहे मी. कुठचा मसाला बिसाला, चकलीचा मसाला बिसाला काही वापरलेला नाही. अगदी क्रिस्पी आणि चवीला खूप भारी अशी चकली बनवली आहे मी. बघू शकता तुम्ही, एकदा ट्राय करून नक्की बघा आणि कमेंट कमेंट करून मला नक्की सांगा की चकली कशी झाली. तर ही चकली आपली मऊ पडणार नाही, बाहेर काढल्यावर मऊ पडणार नाही. हे बाबा, अशी परफेक्ट अशी चकली तयार झाली. या मग यूट्यूब फॅमिली चकली खायला.